सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. अशी पंढरी पंढरी पंढरी, अशी पंढरी पंढरी पंढरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. देवाची पालखी आली हो, भक्तांची गर्दी झाली हो. देवाची पालखी आली हो, भक्तांची गर्दी झाली हो. घेऊन पताका खांद्यावरी, घेऊन पताका खांद्यावरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. अशी पंढरी पंढरी पंढरी, अशी पंढरी पंढरी पंढरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. स्वरात मृदुंग वाजतो, वारकरी तालात नाचतो. स्वरात मृदुंग वाजतो, वारकरी तालात नाचतो. मुखाने म्हणतो हरी हरी, मुखाने म्हणतो हरी हरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. अशी पंढरी पंढरी पंढरी, अशी पंढरी पंढरी पंढरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. संत तुका वाळवंटी,
तुका
भक्त जन वाटपाती. संत तुका वाळवंटी, भक्त जन वाटपाती. घालती लोटांगण चरणावरी, घालती लोटांगण चरणावरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. अशी पंढरी पंढरी पंढरी, अशी पंढरी पंढरी पंढरी, विठुरायाची सोन्याची नगरी, विठुरायाची सोन्याची नगरी. रामकृष्ण.